बाबासाहेबांनी स्वतः निर्माण केलेली पीपल एज्युकेशन सोसायटी जी आहे, त्याच्यामध्ये त्यांनी बनवलेले जे कॉलेजेस आहेत, स्कूल्स आहेत आणि हॉस्टेल्स आहेत, त्या सर्वांकरता 500 कोटी रुपये देण्याची संधी जी आहे ही मला बाबासाहेबांमुळेच मिळाली. आणि माझं त्यांच्याप्रती जे माझ्यावर अनंत उपकार आहेत त्याचं थोडंसं फेडायची संधी जी आहे ती मला मिळाली. वज्जी हे राज्य जे आहे हे रिपब्लिक होतं, डेमोक्रॅसीवर, लोकशाहीवर आधारित होतं. तुम्हाला माहीत आहे की माझी पत्नी जी आहे ही थायलंडची आहे. ती धम्माचं खूप कसोशीने पालन करते. मागच्या 25 वर्षामध्ये ती एकदाही खोटं बोलली नाही. मागच्या 5 वर्षामध्ये प्रशासनामध्ये काम करीत असताना मी एकदाही खोटं बोललो नाही. त्याचा माझ्यावर कशाही प्रकारचा परिणाम जो आहे तो झाला नाही, ॲडव्हर्स परिणाम झाला नाही. अंधश्रद्धेला धम्मामध्ये मुळीच थारा नाही. बुद्ध म्हणतात की मी जे सांगतो ते तुम्ही समजून घ्या, त्याच्यानंतर त्याचा अनुभव घ्या, अनुभव घेतल्यावरून तुम्हाला कळेल की काय खरं आहे काय नाही आहे, आणि मग तुम्ही त्याचं पालन करा. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजयेमि. तथागताला त्रिवार वंदन करतो. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, स्मृतींना त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी BDSP संघ आणि हा अतिशय सुंदर कार्यक्रम, त्याला मला सिद्धार्थ गायकवाड यांनी या ठिकाणी येण्याचं निमंत्रण दिलं, त्याची पार्श्वभूमी सांगितली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे धन्यवाद देतो की इतक्या चांगल्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी ते घेऊन आलेत. आणि तुमचंही या ठिकाणी मी खूप खूप अभिनंदन करतो की हा इतक्या वर्षापासून BDSP मार्फत हा जो आपण धम्म आपल्या घरी हा कार्यक्रम इतक्या चांगल्या पद्धतीने राबवताय, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप अभिनंदन करतो.
आपल्याला आता वाणी मॅडमनी, वाणी साहेबांनी आपल्याला मला ही जी माहिती दिली की या संघाचं काम कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने चालू आहे, कसे चांगले वेगवेगळ्या ठिकाणी युनिट आहे आणि एकमेकांमध्ये त्यांचं कॉर्डिनेशन कशा पद्धतीने आहे. एक फार आधीची एक छोटीशी ऐकलेली गोष्ट आठवते मला, तथागताच्या काळामधली आहे. अजातशत्रू राजा जो होता, अजातशत्रूचा सेनापती वस्सकारा हा तथागताला भेटण्यासाठी गेला आणि निमित्त होतं की अजातशत्रूला त्याच्या बाजूला असणारं वज्जी नावाचं जे दुसरा संस्थान होतं त्याच्यावर हल्ला करून ते त्याला काबीज करायचं होतं. प्रत्येक राजाची इच्छा असते की आपण चक्रवर्ती व्हावं आणि सगळे आपल्या हातामध्ये असावेत, हाताखाली असावेत. बुद्धांनी मग तेव्हा सांगितलं की ते वज्जी राज्य जे आहे हे जिंकायला कठीण जाईल आणि कदाचित तुम्हाला जिंकता येणार नाही, असं बुद्धांनी तेव्हा ते सांगितलं. त्याच्या मागचं त्यांनी सांगितलं की 7 कारणं आहेत, त्याला आपण सत्ता अपरिणया धम्मा असं म्हणतो. आणि ते बुद्धांनी ते 7 कारण खूप सुंदर सांगितलं. वज्जी हे राज्य जे आहे हे रिपब्लिक होतं, डेमोक्रॅसीवर, लोकशाहीवर आधारित होतं. तिथं राजा जो आहे हा सुप्रीम नव्हता, तर त्या ठिकाणी जे आहे ते कलेक्टिव्ह डिसिजन मेकिंग व्हायचं. लोक एकत्र येऊन गणराज्य ज्याला म्हणतो तसं ते वज्जी राज्य होतं. तर कलेक्टिव्ह डिसिजन घेऊन लोक करतात, त्याच्यामुळे हे पहिलं कारण बुद्धांनी जे आहे ते सांगितलं. दुसरं कारण त्यांनी सांगितलं की ते सगळेच्या सगळेच सगळ्यांमध्ये एकमत झाल्याशिवाय कुठला निर्णय जे आहेत डिस्कशन करतात, एकमत झाल्यानंतर ते निर्णय घेतात. तिसरं कारण ते सांगितलं त्यांनी की त्यांच्यामध्ये जे असणारे विद्वान लोक आहेत, जे सिनियर लोक आहेत, त्या विद्वान लोकांनी सांगितलेलं जे आहे ते प्राथम्याने त्याला ते प्राधान्य देतात. चौथं कारण जे आहे ते चौथं कारण त्यांनी सांगितलं की तिथली लोकं जी आहेत हे लॉ अँड ऑर्डर म्हणजे जे कायदे कानून आहेत त्याचे सर्वच जण जे आहेत ते पालन करतात. पाचवी गोष्ट जी आहे ती आपली जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, विशेष करून मुलांचं आणि महिलांचं रक्षण करण्याची जबाबदारी ते स्वतः सगळेजण घेतात. आणि मॉरल इंटिग्रिटी जी आहे, ह्या मॉरल इंटिग्रिटीमध्ये जे एथिक्स आपण ज्याला म्हणतो, शील ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये ते फार पुढे आहेत, हे सहावं कारण सांगितलं. आणि सर्वात शेवटचं कारण त्यांनी सांगितलं की जे धम्म जो ज्या शुद्ध पद्धतीने आहे त्या ठिकाणी त्याचं ते पालन करतात आणि त्या विचारांवर चालतात, हे त्यांनी सातवं कारण सांगितलं. म्हणजे एक खूप चांगला तिथे युनिटी असणं, लोक एकमेकांसोबत फार चांगल्या पद्धतीने वागणं आणि कलेक्टिव्ह डिसिजन मेकिंग वारंवार भेटून तिथले लोक वारंवार भेटतात आणि कलेक्टिव्ह डिसिजन घेतात, त्या वारंवार भेटण्यावर बुद्धांनी जास्त जोर दिला होता. ह्या BDSP संघाचं जे आपण वंदनामी जे आपण या ठिकाणी वारंवार भेटता, तुमचे वेगवेगळे युनिट आहेत, त्या युनिटमध्ये चर्चा करता आणि चर्चेतून मग जो निर्णय घेता आणि त्या निर्णयावर चालता, हे खूप सुंदर एक संघ कसा, उपासक संघ जो आहे तो कसा असेल याचं एक चांगलं उदाहरण या ठिकाणी मला पाहायला जे आहे ते मिळत आहे. इतक्या वर्षापासून आपण हे चांगलं काम करता आणि शेवटी बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म जे आहे, हा धम्माची दीक्षा दिली, हा धम्म जो आहे आपल्याला बाबासाहेबांनी समजावून सांगितला, हा बुद्धाचा धम्म जो आपल्याला समजावून सांगितला त्याचं आपण पालन करायचा प्रयत्न करताय. कारण मी आता मॅडमनी या ठिकाणी प्रश्न विचारला होता किती जण शिलाचं पालन करतात, मी थोडासा वेगळ्या पद्धतीने तो प्रश्न विचारू इच्छितो. मागच्या दिवाळीच्या वेळेसही आपला हा प्रोग्राम झाला होता असं मला सांगण्यात आलं, बरोबर आहे का? याही वर्षी झाला, आता होत आहे एक वर्ष झालं. मला कुणीतरी उभं राहून सांगावं की ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तो किंवा ती कधीच कुठल्याही कारणाने खोटं बोलली नाही. मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीने सांगतो. तुम्हाला माहीत आहे की माझी पत्नी जी आहे ही थायलंडची आहे, ती धम्माचं खूप कसोशीने पालन करते. मागच्या 25 वर्षामध्ये ती एकदाही खोटं बोलली नाही.
त्यांचा फॅमिली बिझनेसही मोठा आहे, त्यामुळे त्यांचा म्हणजे बिझनेसमध्ये खोटं बोलावं लागतं असं आपण म्हणतो, ते बोलत नाही, त्यामुळे त्यांच्या बिझनेसवर काही फरक पडत नाही, तो वाढतच आहे. सामान्य जीवनामध्ये आपण सरसरळ जे आहे की यांनी काही फरक पडत नाही म्हणून खोटं बोलतो, ज्याची काही गरजही नसते. आता जसे व्हॉट्सअपवर वगैरे मेसेज असतात, सर्रास चालू असतं, कारण ते फार मनामध्ये जोपर्यंत ते बिंबत नाही तोपर्यंत ते प्रॅक्टिसमध्ये येत नाही. आता आमच्या प्रशासनामध्ये मागं बसलेले आहेत, आमचे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांना तुम्ही विचारा की प्रशासनामध्ये खोटं बोलावं लागतं का, तर त्यांचं उत्तर हो असेल, कारण वेळ मारून न्यावी लागते असं त्यांचं म्हणणं असतं. मागच्या 5 वर्षामध्ये प्रशासनामध्ये काम करीत असताना मी एकदाही खोटं बोललो नाही. त्याचा माझ्यावर कशाही प्रकारचा परिणाम जो आहे तो झाला नाही, ॲडव्हर्स परिणाम झाला नाही. आमच्या फक्त बदल्या ज्या आहेत त्या इकडे तिकडे होत राहतात, त्यांनी काही फरक पडत नाही. बाबासाहेबांना आदर्श मानल्यामुळे, त्यांनी दिलेल्या विचारांवर चालल्यामुळे, त्यांनी सांगितलेला संघर्ष जो आहे तो संघर्ष केल्यामुळे इथपर्यंत आलो. त्यांनी सांगितलेल्या विचारांवर चालत मोक्याच्या जागा काय असतात ते समजून आल्यामुळे एका अर्थाने ह्या मोक्याच्या जागेवर आलो. आणि अशा ठिकाणी येऊन बसल्यानंतर ज्याला आपण आदर्श मानतो, जे आता सिद्धार्थ गायकवाड यांनी सांगितलं की बाबासाहेबांनी स्वतः निर्माण केलेली पीपल एज्युकेशन सोसायटी जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी बनवलेले जे कॉलेजेस आहेत, स्कूल्स आहेत आणि हॉस्टेल्स आहेत, त्या सर्वांकरता 500 कोटी रुपये देण्याची संधी जी आहे ही मला बाबासाहेबांमुळेच मिळाली. आणि माझं त्यांच्याप्रती जे माझ्यावर अनंत उपकार आहेत त्याचं थोडंसं फेडायची संधी जी आहे ती मला मिळाली. प्रशासनामध्ये मी म्हटलं कधीच खोटं बोलत नाही. हे करीत असताना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत हे कधीच झालं नाही, पण हे करीत असताना बाबासाहेबांच्या विचारांची ताकद आणि धम्माची ताकद जी आहे, पंचशिलाची जी ताकद आहे ही पाठीमागे उभी होती. त्यामुळे ही पंचशिलाची एवढी मोठी ताकद आहे की कुठल्याही फाईलवर चांगले निर्णय घेताना किंवा कुणाला सस्पेंड करायचाही निर्णय घेताना माझा हात हा कधीच थरथरत नाही.
ही शिकवण जी आहे, ही शिकवण दोन्ही गोष्टी धम्मामध्ये सांगितलेल्या आहेत. परियत्ती आणि पटिपत्ती दोन्ही सांगितलं आहे. थेरी पण सांगितलं आहे आणि अनुभवायला सांगितलेलं आहे. बुद्ध हे कधीच म्हणत नाही की मी सांगतो म्हणून तुम्ही त्याचं पालन करा. अंधश्रद्धेला धम्मामध्ये मुळीच थारा नाही. बुद्ध म्हणतात की मी जे सांगतो ते तुम्ही समजून घ्या, त्याच्यानंतर त्याचा अनुभव घ्या, अनुभव घेतल्यावरून तुम्हाला कळेल की काय खरं आहे काय नाही आहे, आणि मग तुम्ही त्याचं पालन करा, असं स्वतः बुद्ध जे आहेत ते आपल्याला सांगतात. त्याच्यामुळे अनुभव घेणं, ते प्रत्यक्षात त्याचं पालन करणं, पालन करून मग समजून घेणं हे खूप हेच धम्माचं मूळ आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून मी तो खोटं बोलण्याचं जे आहे ते उदाहरण देत होतो. मला काहीच फरक पडला नाही, कुठलाही खोटं न बोलल्यामुळे कुठलाही ॲडव्हर्स पद्धतीने फरक पडला नाही. आता वाणी साहेबांनी आम्ही जरा बराच वेळ बोलत होतो, तुम्ही लक्ष दिलं असेल. त्यांचं म्हणणं होतं की धम्मा आपल्या कम्युनिटीमध्ये दारूचं व्यसनही जे आहे ते खूप आहे, त्याच्यामुळे पंचशिलामध्ये जे म्हटलेलं आहे सुरामे रयमज्ज प्रमाद ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधी आम्ही, त्याचंही पालन करायला लावतो आम्ही सगळ्यांना. ही खूप चांगली गोष्ट आहे. मी ज्या दिवसापासून बुद्धाच्या अस्थी माझ्या हातामध्ये येण्याचा मला राजगीर बुद्धगया इथे योग आला खूप वर्षाआधी, त्या दिवसापासून मी कधीही दारूला स्पर्श केला नाही आणि पुढे आयुष्यभर करणार नाही. हे आता या ठिकाणी तुम्हाला यासाठी सांगू इच्छितो की ते केल्यानंतर म्हणजे प्रॅक्टिसमध्ये जेव्हा तुम्ही आणता, कधी कधी खोटं बोलण्याचं सोपं उदाहरण देतो की खोटं बोलण्याचं मनामध्ये येतं, काही काही अशी अडचण येते की आपण सत्य सांगू शकत नाही, अशी अडचण मलाही येते, त्यावेळेस मी गप्प बसतो, मी काही बोलत नाही. I'll keep mum at that time. त्याच्यामुळे मला असं वाटतं की खोटं न बोलणं हे फार सोपं आहे, फक्त आपल्या मनाची आपण तयारी करायला पाहिजे. जेव्हा मग प्रॅक्टिसमध्ये पंचशिलाच्या आपण अशा एक एक करून गोष्टी आणतो त्याचा खूप फायदा होतो. आजही काही मित्र जे आहेत आपल्याही समाजामध्ये आता पैसे कमवणारेही झालेले आहेत, खालच्या स्तरामध्ये दारूचं व्यसन आहेच आहे, परंतु वरच्या स्तरामध्येही सोशल प्रेस्टीज स्वतःची मेंटेन करायची म्हणून आम्ही एक दोन पेग घेतो असे सांगणारेही खूप आहेत. त्याच्यामुळे काय सोशल प्रेस्टीज वाढतं हे मला अजूनही समजलेलं नाही, ते विधानच चुकीचं आहे.
परंतु हा शेवटी सगळं आपण कशा प्रकारे समजून घेतो आणि धम्माचं जे पालन करतो आपण, हे कशासाठी हेही समजून घेतो, तर आपला मार्ग खूप चांगला पुढे होतो. धम्मामध्ये निर्वाण प्राप्तीबद्दल म्हटलेलं आहे. निर्वाण कुणाला प्राप्त होतं? कलेक्टिव्ह निर्वाण असं नसतं. निर्वाण जे आहे ते इंडिव्हिज्युअलला प्राप्त होतं. आपण म्हणतो बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं, अरहत भिक्षू होते त्यांचं झालं. हे इंडिव्हिज्युअल आहे, ते स्वतःच्या कुशल कर्मामुळे त्या पदापर्यंत ते पोहोचलेत. त्याच्यामध्ये 4 स्टेजेसमधून आपल्याला जावं लागतं. पहिली स्टेज कुठली आहे? पहिली स्टेज, हा कोणीतरी बोल, स्तोतापन्ना ही पहिली स्टेज आहे. दुसरी, तिसरी, चौथी अशा ह्या स्टेजेसमधून आपल्याला जावं लागतं. जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करता, आचरणात आणता आणि त्याच्यावर चालता, तसं तसं आपल्याला तिकडे निब्बाण पदाकडे आपली वाटचाल जी आहे ती होत राहते. इथे मला एका गोष्टीचं खूप कौतुक करावं असं वाटतं की आपण सगळेजण एकत्रित येता, एकत्र विचाराने या ठिकाणी बांधील असून त्याप्रमाणे खूप सुंदर हा तुम्ही प्रोग्राम या ठिकाणी राबवत आहात. आणि हे करीत असताना ह्या अंधश्रद्धेच्या याच्यावर आपण जास्त लक्ष देऊन ते आपल्या मनातून कसे दूर होतील याच्यावरही तुम्ही काम करता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण जो वेळ देता हा वेळ खूपच महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं की कुठलंही काम असेल, कुठलीही चळवळ असेल, कुठलेही विचार असतील, हे लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल, याच्याकरता आपण जसं टाईम, टॅलेंट, ट्रेजर ह्या 3 गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत असं आपण म्हणतो. त्यातला वेळ देणं जी आहे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्या वेळ देण्याच्या बाबतीमध्ये काही लोक जे आहेत ते नेहमीच सांगत राहतात की आम्ही खूप बिझी आहोत. मी त्यांना एक असंच एका मीटिंगमध्ये, सोशल मीटिंग होती, त्यामध्ये मी आणखी काही उपक्रम जे होते जे आम्ही राबवत असतो त्याच्याबद्दलचं डिस्कशन आमचं चालू होतं. तर दोघं तिघं सिनियर ऑफिसर्स होते, ते म्हटले की डॉक्टर साहब तुम्हारी बातें तो ठीक है, लेकिन हमको थोडासा जरा टाईम का प्रॉब्लेम है. आता त्या 2-3 वर्षाआधीची गोष्ट आहे. मी तेव्हा त्यांना उदाहरण दिलं की ते अंबानी जे आहे ते इथले सगळ्यात श्रीमंत माणूस, त्याच्या घरी लग्न होतं तेव्हा त्यांनी सगळ्या गोष्टींपासून 1 महिन्याची सुट्टी घेतली होती.
तो तेवढा बिझी असणारा माणूस एक महिना सुट्टी घेऊन घरचं काम आहे म्हणून काम करू शकतो. आपण आता त्याच्यापेक्षा बिझी आहोत का की आपण वेळ आमच्याकडे नाही आहे असं म्हणतो? वेळ हा आपल्याला याच्यामधून, आपल्या व्यस्त याच्यामधून काढायचा आहे. जो ज्या पद्धतीने तुम्ही काढता, ज्या पद्धतीने दर रविवारी आणि याच्यातलं धम्म आपल्या घरी तुम्ही दुसऱ्याच्या घरी जाऊन सांगता, त्यांचं मन तुम्ही पॉझिटिव्हली इन्फ्लुएन्स करता, याबद्दल मी तुमचं परत एकदा या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येत असतो. मागच्या 25 वर्षापासून असं कुठलंही वर्ष नाही की ज्या वेळेस धम्मचक्र प्रवर्तन दिनाला दीक्षाभूमीवर मी नव्हतो, असं मागच्या 25 वर्षात कधी घडलं नाही. कुठल्याही नोकरीवर असेल, कुठेही असेल जगामध्ये, तरी मात्र धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या एक दिवस आधीच्या रात्री या ठिकाणी मी असतो, दीक्षाभूमीला मी त्या ठिकाणी जात असतो. कारण मला वर्षभर काम करण्यासाठी जी एनर्जी पाहिजे असतं, या ठिकाणी जेव्हा मी येतो, इथल्या लोकांमध्ये मिसळतो आणि ती एनर्जी घेऊन जातो, ती मला वर्षभर पुरते. त्यामुळे दरवर्षी या ठिकाणी मी असतो. एक आपल्याला आता लक्षात घ्यायला पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्याला जो बुद्धाचा धम्म हा दिलेला आहे हा सर्वांसाठीच आहे. बुद्धाचा धम्म हा सगळ्यांसाठीच आहे, संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आहे असं आपण म्हणतो. एक खूप चांगली गोष्ट जी आहे ती बाजूच्या राज्यामध्ये घडत आहे. छत्तीसगड हा जो राज्य आहे त्याच्यामध्ये तिथे OBC लोक जे आहेत, OBC समुदायातील लोक हे बुद्धाप्रती त्यांना एक चांगली जाणीव जी आहे ती निर्माण त्यांच्यामध्ये झालेली आहे. एक लक्षात घ्या की आपल्याला हे बुद्धिस्ट आहेत म्हणून एकटं पाडण्यात येतं, हे कुठे ना कुठेतरी तोडण्याची गरज आहे. कारण बुद्धाचा धम्म हा सर्वांसाठीच आहे, ते सर्वांना सांगायची गरज आहे. समता पर्वाचं उदाहरण या ठिकाणी तिथे गायकवाड साहेबांनी दिलं. मी यवतमाळला कलेक्टर होतो त्यावेळेस माझी आधीपासूनचीच इच्छा होती की बाबासाहेबांनी सर्वांसाठी काम केलेलं आहे, संविधान फक्त आपल्यासाठी लिहिलं आहे का? नाही, हे सर्वांसाठी लिहिलं आहे. त्यामुळे त्यांची जयंतीसुद्धा हा सार्वजनिकपणे सगळ्यांनीच त्यांच्या जयंती जी आहे ती मनवायला पाहिजे, हे माझे एक स्वप्न होतं. आणि तिथे कलेक्टर असताना त्या ठिकाणी मग आपले सगळे सोशल ग्रुपला एकत्रित आणून, ते पण खूप मोठं कठीण काम आहे, तुम्हाला माहीत आहे की सोशल आणि पॉलिटिकल ग्रुपला एकत्रित आणणं, पण जिल्हाधिकारी असल्यामुळे ते मला करता आलं. तसंच दुसऱ्या समाजातील जी चांगली लोकं होती ती मग SC असतील, ST असतील, OBC असतील, मुस्लिम असतील, मराठा असतील, माळी असतील, बंजारा असतील, ह्या सगळ्यांना एकत्रित करून त्या ठिकाणी तो समता पर्वाचा म्हणजे सगळेच जण बाबासाहेबांनी जी बाबासाहेबांना एक प्रकारे खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या जयंतीचा उत्सव जो आहे हा सार्वजनिक उत्सव म्हणून त्या ठिकाणी सुरू केला. आज त्याला 20 वर्ष झाले. या वेळेस या एप्रिलमध्ये त्या 20व्या वर्षी संपूर्ण नेतृत्व जे आहे ते फक्त महिलांकडेच होतं आणि त्यांनी फार यशस्वीपणे तो कार्यक्रम त्या ठिकाणी घडवून आणला आहे. हे सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांनी सर्वांसाठी केलं, तसंच बुद्धाचा धम्म जो आहे हा सगळ्यांसाठी आहे. तुम्हाला तो पटलेला आहे, दुसऱ्यांनाही जी आहे ती पटवून देण्याची गरज जी आहे ती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्याला जे एका ठिकाणी साचेबंद करू इच्छितात तर ते आपण तसे नाहीत. आपण ह्या विचारांनी प्रभावित आहोत, बाबासाहेबांच्या विचारांनी प्रभावित आहोत, धम्माच्या बुद्धाच्या विचारांनी प्रभावित आहोत. हे आपण सर्वांनी लक्षात ठेवून दुसऱ्यांपर्यंतही कसं आपल्याला पोचता येईल याच्याहीकडे आपण लक्ष देतच असाल, आणखी जास्त लक्ष देण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी वाटतं. परंतु तुम्हाला इथे मला भेटता आलं आणि बोलता आलं, काही चांगले विचारही या ठिकाणी मला ऐकता आले, याचा मला खूप खूप आनंद होत आहे. अशा पॉझिटिव्ह विचारांची माणसं जेव्हा मिळतात तेव्हा आणखी काम करायची जी आहे ती इच्छा मनामध्ये जागृत होते. काम केल्याने माणूस कधीही थकत नाही असा माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. ऑफिसमध्येही भरपूर काम करतो आणि ते केल्यानंतरही वेळेचं नियोजन केलं तर आणखी वेळ आपल्याला मिळतो. त्या वेळामध्येही आता नागपूरमध्ये जरा मी थोडासा कमी भाषणं करत असतो, कारण इथे भाषण करणारे तसेही भरपूर आहेत, त्यामुळे पण नंतर जे आहे ते नागपूरमध्ये नंतर कामाची सुरुवात जी आहे ती करणारच आहोत. आणि तुम्ही केलेल्या या चांगल्या कामाला BDSPचं परत एकदा मी या ठिकाणी खूप खूप कौतुक करतो. एकच गोष्ट परत एक सांगतो की आपलं पोटेन्शियल जे आहे हे काय आहे हे कुणी दुसरं ठरवू शकत नाही, ते आपल्यालाच ठरवायचं आहे. एक माणूस जो आहे हा निब्बाण पदापर्यंत जाऊ शकतो हे आपल्याला माहीत आहे, म्हणजे तेवढं आपलं पोटेन्शियल आहे. त्याच्यापेक्षा जगामध्ये दुसरी कुठली कठीण गोष्ट आहे का सांगा? निर्वाणपद प्राप्त करणं याच्यापेक्षा दुसरी कठीण गोष्ट आहे का? नाही. मग त्या सर्वात कठीण गोष्टीपर्यंत जाण्याचा मार्ग बुद्धांनी आपल्याला सांगितला, तिथपर्यंत आपण जाऊ शकतो, तिथपर्यंत आपलं पोटेन्शियल आहे. त्यामुळे एका मानवी मनाचं त्याचं काम करण्याचं पोटेन्शियल हे अमर्याद आहे हे लक्षात ठेवा. आणि याच्या मर्यादा ज्या आहेत त्या मर्यादा नसल्याचमुळे आपण आणखी खूप जास्त काम करू शकतो ही इच्छाशक्ती मनात बाळगा. माझ्या मनामध्ये तेच असतं, म्हणूनच मी सांगत असतो की काम केल्याने चांगलं काम केल्याने कधीच थकवा जाणवत नाही, आणखी जास्त एनर्जी मिळते, आणखी जास्त काम करायचं, आणखी जास्त एनर्जी मिळते. तुमच्यासारखी लोक पॉझिटिव्ह एनर्जी मिळाल्यानंतर आणखी जास्त एनर्जी येते. ती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.